वरणगाव रोडवर रस्त्याच्या दुतर्फा झाडे असल्याने 3 दिवसापूर्वी दोन रेल्वे कर्मचाऱ्यांना बसने धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवाने ते बचावले. यामध्ये राहुल सिंग व मनीष सिंग हे रेल्वे कर्मचारी ड्युटीहून घरी येत असताना त्यांचा अपघात झाला. या रस्त्यावर अपघाताच्या घटना सातत्याने होत आहे. बस डेपो ते सुंदरनगरपर्यंतच्या रस्त्यावर दुतर्फा झाडे असल्याने बस आल्यावर मोटरसायकल जाण्यास रस्ता नाही. नगरपालिकेने झाडे काढल्यास अपघात होणार नाही. मात्र अद्यापपर्यंत नगरपालिका अधिकारी झोपले आहेत. त्यांना जागे करण्याचे काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करणार आहे, असे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजू सुर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. जर नगरपालिकेने या रस्त्यावरील झाडे त्वरित काढली नाही तर आरपीआयच्या माध्यमातून मोठे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील सुर्यवंशी यांनी यावेळी दिला आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचे विषय असे आहे, नगरपालिका अंतर्गत विषय आहे. आमच्या वार्डामध्ये 3 दिवसापूर्वी हे झाडं झुडपं रस्त्याने असल्याने 2 रेल्वेतले गार्ड लोकांचे ॲक्सिडेंट झाले आणि ते वाचले त्याच्यातून. आज ते रिदम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. नवीन पोरं आहेत, नवीन गार्ड आहेत आणि रिदम हॉस्पिटलला ॲडमिट आहे. एक राहुल सिंग सिंग म्हणून आहे आणि मनीष सिंग म्हणून आहे. तर असे दोन पोरं हे ड्युटी होते असताना या ठिकाणी बसने त्यांना धडक दिली आणि ते दोघं या ठिकाणी फार मोठं त्यांना हानी झाली आणि त्यांचं ऑपरेशन वगैरे झालेलं व्यवस्थित, आता तब्येत त्यांची बरी आहे. पण अशा घटना या ठिकाणी होतच राहत आहेत. आणि हे जे आपलं डेपो तो सुंदरनगर या ठिकाणी इथून इथपर्यंत दोघे बाजूने झाडं लागलेली आहेत. एखादी वेळेस बस आली किंवा दोन गाड्या ओव्हरटॅक करत असतील तर त्या मोटरसायकलवाल्याला त्या ठिकाणी जाण्याला जागाच नाही. या जर बाजूने दोघे जागा साफ केल्या, एकतर मोटरवाला त्या ठिकाणी घुसून जाईल किंवा सायकलवाला मोटरसायकलवाला त्या ठिकाणी घुसून जाईल, बस त्या त्या बाजूने घुसून जाईल. तर हे ॲक्सिडेंट होण्यापासून लोकांना वाचवता येईल. ॲक्सिडेंट होणार नाही याची दखल आपण नगरपालिकेने घेतली पाहिजे. ही व्यवस्था उपलब्ध केली पाहिजे जेणेकरून लोकांच्या जीवाला धोका होणार नाही. तर अशा पद्धतीने मी पहिल्यांदा मी पत्रकार परिषद घेतली होती की डेपो तर सुंदरनगरपर्यंत ते आजूबाजूचे झाड आहेत ते झाडं नगरपालिकेने काढण्यात यावं. पण नगरपालिका आतापर्यंत जागे झालेली नाही, म्हणून त्यांना जागे करण्याचं या ठिकाणी आता आम्हाला पुढे यावं लागेल.